आणि नरखेड तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही कृषी विभागाच्या एसडीओंना दहा दिवसाच्या आधी निवेदन दिलं होतं. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या तक्रारी आहे की ज्यांना पीक विम्याचे पैसे मिळाले नाही, काही लोकांच्या तक्रारी स्वीकारल्या गेल्या नाही, काही लोकांच्या तक्रारी झाल्या पण एकदम तोकडे पैसे मिळाले. त्यासंबंधी कृषी अधिकारी उपविभागीय यांना आम्ही निवेदन दिलं होतं की तुम्ही शेतकऱ्यांचा आणि पीक विमा कंपनीचा समन्वय घडवून आणा. त्या व्यक्तींनी चार दिवसात बैठक लावतो म्हणून आता आठ दिवस निघून गेले पण बैठक लावलेली नाही आणि आम्ही इथे आलो तर इथे पण ते अवेलेबल नाही आहे. तर या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांना सगळ्यांना शेतकऱ्यांना माहित आहे की यांना दारू, मटण आणि पैसे दिल्याशिवाय इथचा कागद हलत नाही. त्याच्यामुळे सगळे शेतकरी इथं आता याच्यासाठी दारू, कोंबडी, पैसे आणि सगळ्या गोष्टी घेऊन आलेले आहे. पण एसडीओ गायब नसल्यामुळे शेतकऱ्याचे प्रश्न सुटेल असं काही वाटत नाही. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा आपापल्या कागदपत्र ज्यांना मिळाले ते घेऊन एसडीओ कार्यालयात पोहोचावं. बंद. काटोल आणि नरखेड तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मिळून आम्ही आज कृषी उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात दारू खा, दारू प्या, चिकन खा, पैसे घ्या, पण शेतकऱ्यांना न्याय द्या अशा आशयाचं एक आंदोलन केलं. हे आंदोलन मुख्यतः ज्यांना पीक विमा मिळाला नाही आणि ज्यांनी पीक विम्यासंबंधी तक्रारी करूनही त्याची पुढे काही प्रोसेस झाली नाही या संबंधीचं होतं. या आंदोलन करण्यामागे उद्देश असा होता की इथून दहा दिवस आधी आम्ही कृषी विभागीय उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिलं की शेतकरी आणि पीक विमा कंपनीमध्ये समन्वय घडवून आणा आणि त्यांच्या तक्रारी निकाली लावा. परंतु उपविभागीय कृषी अधिकारी पैसे आणि दारू मिळाल्याशिवाय काहीच करत नाही, त्यांच्या टेबलावरचा कागदही हलत नाही, अशा प्रकारची सगळीकडे चर्चा आहे. त्यामुळे आज आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी त्यांना दारू, चिकन आणि पैसे या सर्व गोष्टी घेऊन आम्ही तिथे गेलो, त्यांना देण्याचा प्रयत्न केला, परंतु ते सकाळपासूनच ऑफिसमधून गायब होते आणि दिवसभर सगळे शेतकरी ठिय्या मांडून होते. आता निकाली ते तीन तारखेला पुन्हा सगळी एकदा बैठक लागणार आहे आणि या सगळ्या शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागणार आहे. हे शेतकऱ्यांना करण्याची गरज यासाठी पडली कारण इथले आमदार शंभर टक्के निष्क्रिय आहे, त्यांच्या कोणत्याही शब्दाला इथे किंमत नाही, कोणताही अधिकारी त्यांना किंमत देत नाही. त्याच्यामुळे इथल्या शेतकऱ्यांना ही वेळ आलेली आहे आणि ही वेळ येऊ नये त्यासाठी शेतकऱ्यांनी कुठेतरी विचार करण्याची गरज आहे.